आत्ताच एक एक्सरसाइजचा व्हिडिओ शूट केला, दुपारचा टाईम आहे आणि ते एक लोटा पाणी पिलं आणि जस्ट आता खुर्चीवरती बसलेली आहे. आता मला एक रेसिपी शूट करायची, रेसिपी नाही म्हणू शकत त्याला, मी स्वतःसाठी मी बनवते, मला ती मुखवास. आणि मी ऑलरेडी त्याचा एक व्हिडिओ पण शेअर केलेला आहे, पण आता नवीन माझ्यासोबत खूप जण जोडलेले आहेत ना, तर त्यांच्यासाठी खास करून जर आपण आपल्याला सारखी क्रेविंग होते ना जेवण झाल्यावर गोड खाण्याची, किंवा असंही आपण शेंगदाणे खातो, काय गूळ घेतो, काही पण आपल्या घरामध्ये जे पण बिस्किट पडलेलं आहे, काय काही ना काही खायची सवय असते आपल्याला, तर ते काही ना काही आपण खातोय ना, तर ते काही ना काही खातोय <laughs> त्याच्यामध्ये इतका फॅट असतो ना खूप जास्त. आपण तर तरी एवढंसंच तर खाल्लं होतं त्याने काय होतंय, पण त्याने खूप काय होतं आपलं वजन. दोनच तर टाईम जेवते मी, पण ते आपण मध्ये काय काय खातो ना त्याच्याने जास्त आपल्याला नुकसान होतं. मग ते नुकसान होऊ नये आणि आपल्याला त्याचा छान फायदा भेटावा आणि आपली ती छोटी मोठी क्रेविंग आहे ना ती पण कमी व्हावी, त्याच्यासाठी मी एक छान असा मुखवास बनवते. आणि मला स्वतःला पण असं मग येता जाताना असा घेऊन खायची सवय लागलेली आणि ती सवय काही खराब नाही आहे, चांगली सवय आहे. दुसऱ्या काही घाण सवयी लागल्यापेक्षा बिस्किटच घेतलं, शेंगदाणेच घेतले, गुळच घेतला, घरामध्ये जे पण आहे ते थोडंसं थोडंसं करता करता, त्यापेक्षा मी हे असं बनवून ठेवते घरामध्ये आणि छान असतं खाण्यासाठी, आपलं पचन होतं खाल्लेलं आणि आपलं वजन पण कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. तर आता तेच मी ते किचनमध्ये जायचं आहे, तर म्हटलं नक्कीच तुम्हाला सांगावं आणि तुम्ही कोणी बनवत नसाल तर तुम्ही देखील बनवून हे घरामध्ये ठेवायचं आहे, सगळेजण खाऊ शकता आरामामध्ये. तर चला किचनमध्ये जाऊया, कसं बनवते, काय मुखवास आहे आणि खायला खूप टेस्टी लागतो, तोंडाला तर माझ्या अक्षरशः चव येऊन जाते. थोडंसंच घ्यायचं आहे, ते काय असं जास्त नाही घ्यायचं आहे, थोडंसंच, पण ते एक तोंडामध्ये ठेवलं ना की छान लागतं पण आणि फ्रेश पण वाटतं आपल्याला स्वतःला. तर चला बघूया पटकन, आताच एक व्हिडिओ शूट केला आहे, आता ते काम करायचं. आणि ते झाल्याच्यानंतर माझा मुलगा दहावीला आहे, तर दहावीला आहे ना, तर त्याचं काय इनकम्प्लीट आहे रे तुझं, त्याचे नोट्स इनकम्प्लीट आहेत, तर बोलतो मम्मी मदत कर मला तू कंप्लीट. सकाळी पण मी 2 लेसन करून दिली त्याचे कंप्लीट, लिहायचं काम केलं. आता पण बोलतो मम्मी थोडी मदत कर. एवढे दिवस तू झोपा काढल्या नाही, आता टायमावरती सांगतो दुसऱ्यांना, छोट्या भावाला गोलूला पण सांगतो, ऐक ना, गोलूला पण सांगतो, त्याला पण त्याच्या पण पाठी लागलाय, माझ्या पण लागलाय. 2-2 लेसन आम्ही आता त्याचे करून देतो, ते पहिले करते नंतर त्याचं काम करते. त्याला दाखवत नाही कारण की त्याला लय गरमी होत राहते ना, म्हणून त्याला दाखवत नाही.
इथे ना 200 ग्राम मी अळशी घेतलेला आहे. तर अळशीचं प्रमाण आपल्याला ह्या मुखवासामध्ये जास्त घ्यायचं. त्याचं कारण असं, अळशी खाणं खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी, आपला रक्त साफ होतं याच्याने आणि आपल्याला वजन कमी करण्यासाठी पण जास्त मदत होते. याच्यामध्ये जास्त प्रमाणात फायबर पण असतं आणि आपल्याला भूक पण लागत नाही जास्त टाईम. म्हणजे असं थोडंसं जरी खाल्लं तर आपलं मन भरल्यासारखं, पोट भरल्यासारखं राहतं. आणि अजून खूप सारे घटक आहेत अळशीमध्ये, तर आपल्याला अळशीचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आता 200 ग्राम मी अळशी घेतलेली आहे इथे आणि ही खमंग अशी भाजून घ्यायची आहे गॅसवरती, कमी गॅसवरती भाजायची.
फास्ट गॅसवरती भाजायला गेलं तर ती जळून जाईल ना, म्हणून. तर इथे मी आता 200 ग्राम अळशी घेतलेली. काही वस्तू मी याच्यामध्ये ॲड केलेल्या नाहीत आत्ता, कारण की माझ्याकडे अवेलेबल नव्हत्या. तर मी त्या तुम्हाला इथे पुढे सांगेल कोणत्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत आणि कोणत्या नाही घेतल्या, त्यानंतर मी ॲड करते. तर इथे अळशी चांगली अशी भाजून घ्यायची खमंग आणि त्याच्यानंतर ही नाही का ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची, थंड होऊन द्यायची. लगेच असं गरम गरम सगळ्या वस्तू एकत्र नाही करायच्या. आणि याच्यामध्ये ना भाजता भाजता काळं मीठ टाकायला अजिबात विसरायचं नाही, कारण की काळ्या मिठाने पण आपलं पोट साफ होण्यासाठी आणि आपल्याला बरं वाटतं. असं काळं मीठ खाणं खूप चांगलं असतं वजन कमी करण्यासाठी खास करून. तर इथे काळं मीठ पण भाजता भाजता जर ॲड केलं, थोडंसं पाण्याचा एक सिपका याच्यामध्ये जर घातला आणि काळं मीठ घातलं तर सगळ्या अळशी आहे ना त्याला काळं मीठ असं चिपकून जातं आणि खायला पण खूप जास्त टेस्टी लागतं. आता हे भाजून घेतल्याच्यानंतर ताटामध्ये ट्रान्सफर केलं आणि त्याच्यानंतर इथे मी घेतलेले आहे शापा. तर ह्या तिखट शापा घेतलेल्या आहेत. आता तुमच्या इकडे याला काय बोलतात मला खरंच माहिती नाही, तर याला तुमच्या इकडे काय बोलतात त्याचं नाव मला सांगा. आमच्या इकडे शापा बोलतात याला. तर ह्या शापा मी घेतलेल्या आहेत 150 ग्राम. जर 200 ग्राम अळशी घेतलेली आहे तर 150 ग्राम शापा घ्यायच्या आहेत आणि ह्या देखील खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर याच्याने होणार काय, याच्याने वजन कमी होण्यासाठी तर आपल्याला मदत होणारच आहे, पण जेव्हा आपण जेवण केलेलं आहे, काय नाश्ता केलेला आहे, काही बिस्किट काही खाल्लेलं आहे, तर त्याच्यानंतर आपल्या तोंडाचं एक थोड्या वेळाने किंवा आपण पाणी बराबर पित नाही, गुळणा बराबर करत नाही, ब्रश तर आपण करतच नाही दिवसभर, पण हे घाण वास येतो आपल्या तोंडाचा ना, तर तो घाण वास येऊ नये, घाण असं आपल्या स्वतःलाच कसं तरी वाटतं कधी कधी समोरच्याला बोलताना वगैरे. जर असं आपल्या घरामध्ये मुखवास बनवलेला असला आणि जेवण झाल्यावर आपण ते हा खाल्ला ना, तर आपल्या तोंडाचा तो घाण स्मेल देखील येणार नाही आहे, फ्रेश वाटणार आहे आपल्या खाल्ल्याच्या नंतर हे आपल्याला खूप फ्रेश वाटतं अजून, म्हणजे मस्त छान असं काय बोलतात त्याला, मन करतं अजून खायचं. तुम्ही एकदा बनवून तर बघा, तेव्हा तुम्हाला कळेल. आणि मग पोट साफ होण्यासाठी देखील मदत होते. आणि बडीशोपचे फायदे तर सांगायचं कामच नाही आहे, तरी ती मी बडीशोप देखील 150 ग्राम घेतलेली आहे. बडीशोप इतकी फायदा करते खास करून वजन कमी करण्यासाठी. मुखवासासाठी आपण वापरतोच, माउथ फ्रेशनरसाठी वापरतो, ड्रिंकमध्ये वापरतो. जर अशी आपण मुखवासामध्ये ॲड केली तर आपल्याला खाल्लेलं पचायला मदत होते, आपल्याला पोट साफ व्हायला मदत होते, एक्स्ट्रा फॅट कमी करायला मदत होते. खूप सारे असे फायदे आहेत बडीशोपचे आणि फ्रेश पण वाटतं आपल्याला खाल्ल्याच्या नंतर. तर ह्या मुखवासामध्ये आपल्याला अळशी, शापा, बडीशोप 200 ग्राम अळशी, 150-150 ग्राम शापा आणि बडीशोप हे घेतलेलं आहे. आता मी इथे कोणत्या वस्तू घेतलेल्या नाही आहेत त्या तुम्हाला सांगते, कारण की दुकानातून एवढे घेऊन आली मी आणि बाकीचं मला संध्याकाळी भेटणार आहे. तर इथे तुम्ही आता 150 ग्राम ह्या शापा आणि बडीशोप घेतली, 200 ग्राम अळशी घेतली, 50 ग्राम इथे जिरं घ्यायचं आहे. 25 ग्राम जरी घेतलं तर काही हरकत नाही आहे. 25 ग्राम जिरं घ्यायचं, 50 ग्राम इथे ओवा घ्यायचा. जर कॅल्शियमची कमी आहे शरीरामध्ये, असंही 10 ग्राम दिवसातनं आपल्याला कॅल्शियममध्ये काही ना काहीतरी भेटलं पाहिजे. तर आपल्याला इथे 100 ग्राम किंवा 50 ग्राम आपल्याला इथे तीळ घालायचे आहेत आणि हे देखील सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि काळं मीठ याच्यामध्ये घालायला विसरायचं नाही आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं. काळा मिठाचा इथे मस्त वापर करायचा आहे, खूप छान लागतं, टेस्टी लागतं हा मुखवास. एकदा करून बघा तुम्ही, सारखं करत राहणार बघा. आणि वजन पण आपलं याच्याने कमी होणार आहे, कारण की चटरपटर दुसरं न खाता अशा पद्धतीने हे थोडासा मुखवास आपण जर खाल्ला तर आपल्याला खूप जास्त फायदा करणार आहे, वजन कमी करण्यासाठी नेहमी भरल्यासारखं राहणार आहे. तर दुसरं काही न खाता आपण हा मुखवास बनवायचा आहे आणि खायचा आहे आणि घरच्यांना सगळ्यांना द्यायचा आहे. खूप फायदा करतो पोट साफ करण्यासाठी पण, आणि खूप साऱ्या अशा गोष्टी याच्यामध्ये आपल्याला ऑलरेडी भेटतात. गॅस वगैरे पण बनत नाही आपल्याला, तर नक्कीच करून बघायचं आहे.